हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा आताच मी झोपेतनं उठली, फ्रेश वगैरे झाली आणि मम्मी पण ब्लाऊज शिवत होती, ती पण आवरले मस्तपैकी. आणि ह्यांनी बघा ही काय आणलंय ती काय कळना, ही फिरवायला बी नाही बॉक्स इकडल्या साईडला असं आहे बघा. तुम्हाला माहिती आहे काय आहे? नाही
मला पण माहित नाही काय आणलंय ते.
मग हे बघा काय आणलं, कात्रे दिले ते हवा, कात्रे आणल्यात का?
माझ्या कात्र्या दिल ते सकाळी लावायला त्याला. त्या पिशवीत आहेत काय ते?
आणल्यात का बघा बरं
आहेत काय?
काय आणलंय हो ही? ती ती बॉक्स फिरवायला आहे ना, मला कळलं नाही काय येतात नेमकं.
हे काय कात्र्या आणल्या लावून.
झालं ओके. कात्र्या बघ कशा आहेत.
लावून आणलं,
हम्म.
कार जरा आहे का?
हम्म.
हं?
आल्यात मस्तपैकी. हे काय, हे काय पण
हे काय आहे त्यात?
हे होय.
काय आणलंय त्यात?
आ काय आणलंय त्यात?
हा हे होय.
हिवय हिवय त्याचं नाव नाही काय हिवय.
का काय मला तर नाव बी दिसत नाही कुठं, इकडून दिसलं आता शिक.
सांगतो की त्याच्यावर नाव आहे.
कसलं असलं बंदूक?
काय असं यात?
बंदूक, मम्मी तर म्हणते
बंदूक आणली,
बंदूक असते,
बंदूक आहे.
बंदूक गोळी घालाय.
बंदूक बंदुकीसारखंच आणलंय.
बघा बंदूक.
बंदूक गोळी घालायला नाही.
सोममामाने दिलंय काय पार्सल? मग पोलिसाचे
ही गोळी आणाय गोळी. मी ह्यात मोठी बंदूक आणली. आता बघायची बंदूक केवढी.
दाखव काय आहे बाबा.
बघ.
अरे हे काय हे काय
हा ही बंदुकीच्यात बंदूक असते.
बंदुकीच्या आत इकडं आहे काय ते लाइटिंग आहे काय?
हा लाइटिंग आहे,
लाइटिंग आहे.
हा एल सी हा नाही काय गणपती बाप्पासाठी आणली काय?
लाइटिंगची माळ आहे.
हं.
हा एल सी लाईट आहे.
नाही दुसरं दिसते. बघा ह्यांनी काय आणलंय,
आहे.
काय ते?
काय आहे तसलं साऊंड सारखं?
अरे साऊंड साऊंडच आहे की वाटतं.
साऊंड सारखं काय आहे तसलं? हा साऊंड सारखं दिसतंय.
नाही ती बंदूक लोड करायची आता. बंदुकीची लोड बघ कशी बाहेर
हम्म
होय.
निघते.
बघा साऊंड
साऊंडच आणलाय. हो बंदुकीसारखंच आहे.
काढली बंदूक.
हो हो आहे का?
गोळीच घालतो तुला बघ.
होय का?
हा नाद करते काय, यावंच लागतंय.
कुठं?
हा घरी.
घरी घरी. होय
अरे देवा, हे काय असलं हाय?
हा
काय
काय हो होय हो आपण ही दुकान गेलो तेव्हा बघितलेलं आहे ना.
हा काय
काय मला नाव नाही माहिती,
त्याला काय म्हणतात माहिती आहे का?
नाव नाही माहिती मला. माहिती ही ही काय टीव्हीच आहे, टीव्हीच आहे ही. आता शिक मला समजलं टीव्हीच आहे ही.
टीव्हीच नाही, ती होम थिएटरच आहे.
हा मग तेच की sound sound bar, sound bar home theatre.
साऊंड बार म्हणतात त्याला. sound bar नाही, होम थिएटर, हे दोन्ही प्रकार म्हणतात त्याला.
बघा टीव्हीच आणली तरी म्हणलं ही बघितलंय म्हणलं.
असं वर वर उभा कर.
त्याला कनेक्टेड करायला आहे केबल, ऑक्स केबल दिली.
उभा करू का? हम्म हाय की.
इथं रिमोट आहे.
तरी म्हणलं हे बघितलेलं आपण दुकानात गेलतो तेव्हा.
ते तिथलं होम थिएटर आपलं खराब ते जळलं नाही होय.
हा हे अहो पण कशाला आणायची काही गरज होती का?
हा एक झाला का? काय गरज आहे का आणायची?
काही गरज नाही, मला रोज डान्स करायला लागतो. माझं तब्येत वाढली ना, मग ती व्यायाम करतो ना मी जरा डाईट
हा कुठं व्यायाम करता की तू?
व्यायाम उठतोय किती सात वाजता आणि व्यायाम करतोय म्हणतो.
केव्हा उठता, कधी व्यायाम करता?
असं एवढं खरं बोलत जाणू त्या कॅमेरात त्यांना वाटतं खरंच उठतो काय.
होय ही ह्याला आवाज आहे ना आता, ते म्यूट केलाय बघा आवाज. ह्याला आवाज आहे, काही गरज होती का आणायची?
आ
गरज का जे डान्स करता येत असं असं डान्स
त्याच्यावर डान्स येत नव्हता का? येत नव्हता का?
कसं?
कर.
हा, तुम्ही कसं डान्स करता बरं? लावून डान्स करून दाखवा.
बघ आता उद्यापासून मी पाच वाजता बघते उठून व्यायाम करतोय का नाही, डान्स करतोय का नाही बघ.
हा, मग काय रिमोट
वाटत नाद नाद करते काय?
पहाटे पाच वाजता. हा हा.
मग करावंच लागतंय.
नाद नाद करते काय?
आता हे आणलंय रोज पहाटे पाच वाजता उठ नाही उठला की मग ह्याला दोघींनी पण भांडायचं.
हाणायचं हाणायचं.
आणायचं.
ते ते दे की.
काय काय दे.
ते काय ते हे पांढरं दे त्याला जोडायला.
ते पांढरं दे ना. जोडतोय की.
हा का
तर तिथून बसलं कसं दिसायचं?
ते पण घे.
आलीच. ही पण घेऊ का?
हा
चला जोडतात आता. काय होम थिएटर है ना?
माझी खुर्ची वळाना,
तुमची खुर्ची वळा ना का?
खुर्ची वळाना माझी.
ते त्याला काय त्याच्यामुळे
पडते का इथं जागा? बघा मस्तपैकी आणलंय ही.
आम्हाला तर माहित पण नाही, सांगितलं पण नाही. आलाय घेऊन.
हा मग काय तर दवाखान्यात गेलतो तेव्हा गेलतो असलं बघायला.
हा
मला काय माहित असलं लवकर आणतात म्हणून, काय मला माहिती बी नाही ह्याला काय म्हणतात.
गेलता काय? होय.
हम्म बघा गेलतो की आम्ही, काय असलं ते काहीच.
काय म्हणतात ह्याला? Dolby sound,
हम्म?
Dolby Dolby म्हणतात काय?
sound काय म्हणतात?
त्याला
जॉईन करतात बघा आता, बघू कसला आवाज येतोय.
त्याला होम थिएटर म्हणते.
होम थिएटर, या
होम थिएटर,
होम आणि थिएटर.
होम आणि थिएटर थिएटर बघा कस काय
होम बी म्हणतात, थिएटर बी म्हणतात. थिएटर काय वाजत असेल ना?
<laughs> वाजायसाठी आणलंय की.
होय.
हो
आता बघू पहाटे पाच वाजता उठून मग.
बघू आता क पूर्ण गावच गोळा करतात काय की आवाजाने, है ना?
हा बघू. येते आणि सगळीच इथं व्यायाम करायला.
सगळे येतात व्यायाम करायला. मग
मग काय,
ॲक्च्युली गोष्ट जी आहे ना,
केलं का जॉईंट?
चालू
मला वाटलं सोममामाने पार्सलच दिलं बंदुकीच.
होय,
बंदुकीचं कशाला लागतं?
पोलीस मामा बंदूक.
ते आहे का नाही बंदुकी सारखंच आहे का नाही ते?
हम्म त्याचा बॉक्स हातात आणि वरनं पॅकिंग, त्यामुळे कळलंच नाही काय ते.
हम्म.
नामानी खाट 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 करताय. ओके केलं ही तर जॉईंट. त्याला उभं ठेवायचं काढवं
पण हे असंच असतं.
असतं.
असंच
हां.
आडवच.
आता तिथं मिशनीचं सामान ठेवायचं नाही.
हा
हां
ते मशीनचं सामान ते तर लय अवघड आहे.
आता केलं बघा जॉईंट मस्त हे बघा. हम्म ह्याची पूजा बिजा काय करायची का नाही हो?
आरती करायची.
आरती.
आरती करायची.
पूजा करतात का आरती करतात?
काय असतं ती?
पूजा.
पूजा असतं आणि ती आरती नाही करायची.
हा. मग तेच की ओवळायचं नुसतं. आरती म्हणजे काय, गणपती बाप्पासारखी आरती म्हणायची नाही, नुसते ओवळायचं.
मग पूजा ना आरती. हा हा असं द्या करूयात हळदी कुंकू लावून मस्त मग ऑन करूया, बघूया कसा आवाज येतोय काय.
हा हा.
आणि टी व्हीचा बेड तर सकाळीच आणलेलं होय, त्यासाठी पेड आणून दिलं तर काय
पेढ तर पेढ तर सकाळीच आणले, त्याच्यामुळे आधीच आणलं होतं काय?
हा.
चॅनलच बदलला इथं तर. ह्याला रिमोट पण वेगळा आहे. इथं बघा ही रिमोट आहे, असं रिमोट आहे. हां
रिमोट आहे इथं सगळंच आहे. हो, त्याचे केबल बी वेगळे आहेत. हो,
आता ही काय करायचं ह्याचं,
ते साऊंड आहेत फक्त.
त्याचा काय उपयोग? ते काढा मग ना.
त्याला जोडता येत असतील की, जोडले अजून आवाज जास्त सगळं.
त्याचं काय झालं, मशीन मेन मशीनच खराब झाली ना.
मशीन खराब झाली त्याची.
मेन डोकं चालायचं बंद झालं, काय करते माणूस.
ते किती दिवस तसंच चलत होतं, ते हालत होतं असं असं तरी चलत होतं, पण हे आला ह्याने सगळं वायरच तोडून टाकले.
हां असं चालत होतं का?
हो, म्हणजे मी त्यात व्हायरस शिरलो काय?
वायर
हम्म
मला रिमोट रिमोट कुठे आहे?
काय माहिती.
तो <laughs> अरे वा वा, एवढी सुगरण बायको कसं काय
आणलंय.
हा मग कसं काय
प्रेमाची बायको.
असू दे असू दे. हे बघा टी व्ही <laughs> किती खाते बघा.
बघ ते किती खाती आहे, लय खाती,
वॉल्यूम बढाओ,
सारखं मोबाईलवर मागून खाती काय.
वॉल्यूम बढाओ. अय्यो वाढतंय का नाही माहिती आहे का पण ह्याचं तुम्हाला?
मोबाईल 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 आणखी हम्म.
माझा
मला कुठं माहिती.
आता मोबाईलला कनेक्ट करूयात. हा आहे माझा मोबाईल. धरा. काय होते काय नेमकं? अरे वा,
त्याची कशी असते सिस्टीम असते, सिस्टमिक.
अच्छा ब्लूटूथ जॉईन करता.
मग एखादं अच्छाचं चांगलंच गाणं. हो, काय नाव आहे?
उलटा ठेवला काय छत्तीस तर उलटच यायला लागले.
छत्तीस कुठे?
तर
हा छत्तीस आहे काय ते?
काय
बी टी.
ब्लूटूथ आहे.
हा ते काय बी टी ब्लूटूथ छत्तीस येते का नाव?
थोडं चालू.
ब्लूटूथ नाही कोणाला चालू. काय केलं? अहो काय केलं?
चालू कर.
चालू करायला लागलेत बघा. आता घेतो त्याची पूजा, हा पूजा करून. तर कसा वाटला साऊंड नक्की सांगा कमेंट करून, आणि तुमच्या प्रत्येक कमेंटला आम्ही उत्तरं देणार आहोत. तर तुम्ही काय तक्रार करू नकाच की स्वीटी सागर कमेंटला उत्तर देत नाही, त्यामुळे आम्ही सपोर्ट करणार नाही. तर करा तुम्ही कमेंट छान छान, आम्ही उत्तरं छान छान देतो. तर चला व्हिडिओला करते इथेच एंड. आणि कसं वाटलं ही ह्यांनी आणलेलं अचानक नक्की सांगा कमेंट करून.
चल
Bye. Okay,
bye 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 bye.
bye bye bye.